इंडिया आघाडीच्या लोकांनी मतदान घेतलं आपल्या लोकांना संविधानाची भीती दाखवून, ते लोकसुद्धा या वर्गीकरणाबद्दल काही बोलत नाही. ज्यावेळी हे वर्गीकरणाचा निर्णय आला त्यावेळी तर सेशन चालू होतं. तेव्हा आपल्या विचारसरणीचा कणखर नेता जो असेल त्याच्या मागे आपण उभं राहिलं पाहिजे, कारण राजकीय सत्ता हेच सर्व काही करू शकते. विधानसभेमध्ये जरी महाराष्ट्रामध्ये त्यांनी आरक्षणाचा वर्गीकरणाचा प्रयत्न केला, मातंगांसाठी जे एक समिती नियुक्त केली आणि त्यामध्ये त्यांनी जो काही अहवाल दिला तो इतका म्हणजे थातूर मातूर अहवाल आहे की <laughs> सरांनी बरोबर सांगितलं सर. तर त्यांनी फक्त लोकसंख्या दिली, ऐंशी लाख ऐंशी लाख सहा हजार साठ बौद्ध दाखवले, महार बौद्ध. परंतु ज्यांनी मग आपली जातही बौद्ध आणि धर्मही बौद्ध सांगितलं असे तेरा लाख लोक आहेत, ते त्यामध्ये धरले नाहीत. म्हणजे हे त्र्याण्णव लाख लोक आमचे इथं आहेत आणि त्या बासष्ट टक्के ते म्हणतात, सात पॉईंट काही दाखवतात, ते आठ टक्के होते, परंतु ती लोकसंख्या कमी धरली. आणि जर तुम्ही मातंगांसाठी जर वेगळी समिती बनवता तर दुसऱ्या समाजाचे लोक का त्या समितीमध्ये घेत नाही? महाराष्ट्रामध्ये एकोणसाठ जाती आहे, तर एकोणसाठही जातीचे प्रतिनिधी पाहिजे, अशा असा असा जेव्हा मुद्दा येतो. आणि प्रश्न असा आहे की कोण लोक इथे वर्गीकरण मागतात? एक दोन चार काही लोक जर एखाद्या जातीचे मागत असतील तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तरी किमान कोणी वर्गीकरणाची मागणी करणार दिसत नाही. परवा वीस तारखेला नाशिकला आरक्षण आरक्षणा आरक्षण बचाव म्हणून एक मोर्चा आयोजित केलेला होता. त्या मोर्चामध्ये चर्मकार समाजाच्या सर्व संघटना सामील होत्या. एक नांदगावचे वाल्मिकी समाजाचे जुने कार्यकर्ते आहे, त्यांनी मला एकदा फोन केला, साहेब म्हणे हे काय आम्हाला म्हणे आंबेडकरी समाजापासून वेगळं पाडण्याचं चाललं आहे, काय आहे म्हणे प्रकरण, मला समजून सांगा. मग त्यांना सांगितलं म्हणे आम्ही तर कधी व वाल्मिकी महाराष्ट्रात वेगळं मागितलंच नाही म्हणे, हे कसं काय आम्हाला वेगळं पाडतात? म्हणजे इथे कोणी मागतही नाही तरी त्याला वेगळं पाडण्याचं षडयंत्र जर चालत असेल तर किमान आपले पंचवीस जर खा आमदार गेले महाराष्ट्रामध्ये तर ते अशा षडयंत्राला हाणून पाडू शकतात. तर मित्रांनो, मला आपण ऐकून घेतलं. प्राध्यापक शिरसाटांनी फार आवर्जून मला या कार्यक्रमाला निमंत्रित केलं. मी त्यांचा आपला सर्वांचा आभारी आहे. माझे लांबलेले दोन शब्द इथेच थांबवतो. सर्वांना माझा जय भीम.
धन्यवाद आदरणीय वैद्य सर. अत्यंत मुद्देसूद आणि विस्तारित आपण या ठिकाणी माहिती दिलेली आहे. यानंतर परिसंवादाचे अध्यक्ष सन्माननीय प्राचार्य आल्टे सर, सरांना मी विनंती करतो की सरांनी परिसंवादाचा समारोप करावा.
संविधान जागर साहित्य संमेलनाच्या निमित्ताने मला या ठिकाणी या सत्राचं अध्यक्षपद देण्यासाठी जो माझा सन्मान केला त्याबद्दल मी संयोजकाचे आभार मानतो. आणि आपले जे सर्व पूजनीय, आपण दैवत हा शब्द वापरूया, त्यांच्या विचारांना मी प्रणाम करतो. सर्वप्रथम या संमेलनाचे सन्माननीय अध्यक्ष, ज्येष्ठ विचारवंत, ज्यांना तुम्ही सकाळी ऐकलं, माननीय तांगडे साहेब, अतिशय सुंदर शैलीमध्ये आपल्या सर्वांपर्यंत त्यांचं भाषण पोहोचलं आहे. आदरणीय अंजली ताईजी, त्यांना तातडीचं काम असल्यामुळे त्या निघत आहेत, अकोल्याला पोहोचायचं आहे त्यांना. आपणच त्यांना विनंती केली की तुम्ही निघा, तुम्ही अकोल्याला सात वाजता कार्यक्रम आहे, तर त्या अध्यक्षा तसेच या विचारमंचावर आजच्या सत्रासाठी उपस्थित असलेले सन्माननीय न्यायमूर्ती वैद्य साहेब, नवसागरे साहेब आणि माझ्यासमोर बसलेले माझे अनेक परिचित मित्र, ज्यांच्यामध्ये हरिदास साहेब आहेत प्रामुख्याने आणि बरेचसे मित्र आहेत, त्यांनी मला माझं मला माफ करावं, मी सगळ्यांची नावं घेऊ शकणार नाही. मी सर्वप्रथम या आयोजकांचं अभिनंदन यासाठी करतो की एक विचार, एक ठाम विचार घेऊन सध्याच्या परिस्थितीमध्ये उभा राहिलं पाहिजे आणि ती उभा राहण्याची भूमिका या माध्यमातून आपण घेतली, त्याबद्दल प्राध्यापक भरत शिरसाट, प्रज्ञा साळवे, आपले Nile pratikचे साळवे आणि सर्व संयोजक त्यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. या सत्राकडे अध्यक्षीय समारोपाकडे वळण्यापूर्वी एक गोष्ट आपल्याला सांगतो की माननीय दोन वक्त्यांनी अतिशय सुंदर अशा शब्दामध्ये आपल्याला त्या जजमेंटचं महत्त्व, जजमेंटचे बारकावे समजून सांगितलेले आहेत. त्याची पुनरावृत्ती मी करणार नाही, आपला वेळ वाचावा म्हणून. परंतु काही महत्त्वाच्या विषयाची चर्चा मात्र आपल्यासमोर आपल्या विचारासाठी मांडणार आहे, हे मात्र निश्चित. आणि त्याच्यासाठी सगळ्यात पहिला असा आहे की हा राखीव जागामधील उपवर्गीकरणाचा प्रश्न हा एक राजकीय स्वरूपाचा प्रश्न आपल्यासमोर मुद्दा म्हणून निर्माण केलेला प्रश्न आहे आणि तो माननीय प्राध्यापक नवसागरे यांनी सांगितल्याप्रमाणे तो आजचा नाही आहे, या निमित्तानं तो पूर्ण देशाचा प्रश्न झाला. नाहीतर आपल्याला माहीतच आहे की कर्नाटकामध्ये मादिगा वर्सेस होलिया, तामिळनाडूमध्ये चकलियार वर्सेस अरुंधतियार, पंजाबमध्ये वाल्मिकी आणि मजबी, महाराष्ट्रामध्ये महार वर्सेस मांग आणि बिहारमध्ये मुशहार आणि भूमिहीन हे वाद सरकारने लावलेले आहेत. कशासाठी? मताच्या राजकारणासाठी हे लावलेले आहेत. आता आंबेडकरी चळवळीतला ज्येष्ठ भाऊ म्हणून जे बुद्धिस्ट आहेत त्यांची भूमिका या संदर्भात, या वादाच्या संदर्भात माझं हे व्यक्तिगत मत आहे की आपण मोठा भाऊ म्हणून या प्रश्नाकडे या दृष्टीने सहानुभूतीपूर्वक विचार केला पाहिजे की खरोखरच हे जर न्यायालय म्हणतंय ते अगोदर तपासायचं की हे खरं आहे का. न्यायालय जे सांगतंय, जो निर्णय देतोय की तुम्ही एक एक समाज प्रगत झालेला आहे त्याची प्रगती थोडक्यात थांबवा आणि ते दुसऱ्याला द्या. म्हणजे हे काय झालं की तू शर्ट घातलेला आहे का, तुला पॅन्ट पण आहे का, मग तुझी शर्ट काढतो आणि त्याला देतो, अशातला हा प्रकार आहे खरं बोलायचं झालं तर. आणि म्हणून आपण या निर्णयाकडे पाहत असताना जसं वैद्य आणि नवसागरेंनी सांगितलं की त्यातले महत्त्वाचे जे मुद्दे आहेत त्याची आपण एक बुद्धिपूर्वक, एक बौद्धिक त्याची तपासणी केली पाहिजे. आता ते काय म्हणाले त्याची मी थोडंसं एक ताबडतोब मी त्याचा उल्लेख करतो की मुख्य न्यायाधीशांनी स्वतःचं न्यायपत्र दिलं आहे, जस्टिस मनोज मिश्रांनी गवई आणि पंकज मित्तलनी न्यायमूर्तीला सपोर्ट केला आहे. ओके, विक्रमनाथ आणि जस्टिस शर्मा यांनी स्वतंत्रपणे आपलं मत नोंदवलं आहे आणि माननीय गवई साहेबांनी क्रिमिनल रेर मांडला. आणि नवसागरे म्हणाले त्याप्रमाणे जस्टिस मित्तल जे आहेत त्यांनी तर कहरच केला आहे. ते पाचशे पासष्ट पानाचं डॉक्युमेंट ते पहिले एकशे अडोतीस पेजेस सोडून द्या आणि त्याच्यानंतरचं A B C D E असं भलं मोठं बाड आहे ते. तर त्याच्यामध्ये वाचत असताना आपल्या लक्षात अनेक हास्यास्पद गोष्टी येतात. ते म्हणाले की अहो कुठे आहे जातीव्यवस्था, कुठे आहे, we are living in a casteless society असं ते म्हणतायत.
म्हणजे त्या जजेसच्या त्यांची क्षमा मागून त्यांच्या बुद्धिमत्तेची कीव करावी वाटते की ते म्हणतात की we are living in a classless society आणि कास्ट जी आहे ही कास्ट भारतात अस्तित्वातच नव्हती, ते आपल्याकडे वर्णव्यवस्था होती वगैरे वगैरे. परंतु जसा पूर्वी उल्लेख केला माननीय जस्टिस बेला त्रिवेदी यांना हॅट्स ऑफ, सॅल्यूट की त्यांनी खंबीरपणानं याच्या विरुद्ध उभा राहिला. आणि त्याच्यामध्ये माननीय मुख्य न्यायाधीशांनी पॅरा वीस, एकशे बारा, पॅरा एकशे एकोणचाळीस, पॅरा एकशे बेचाळीस, पॅरा एकशे अठ्ठेचाळीस, पॅरा एकशे त्र्याहत्तर, पॅरा एकशे शहाण्णव ते दोनशे चार यातले जे सगळे मुद्दे मांडलेले आहेत बेला जस्टिसनी, त्याचं साफ खंडन करून काढलेलं आहे. आणि त्याच्यामुळे हा जो जजमेंट आहे, हा जजमेंट एक ऑगस्ट एकोणीसशे चोवीसचा हे उपवर्गीकरणाच्या संदर्भातला त्यांनी खोडून काढलेला आहे. आपला अधिकचा वेळ न घेता ते म्हणाले थोडक्यात की तीनशे एक्केचाळीसच्या कलमामध्ये बदल करण्याचा अधिकार राज्यांना आपण थांबवू शकत नाही, कारण पंधरा सोळामध्येच तशी तरतूद आहे की जो भाग मागासलेला आहे त्याच्याविषयीच्या कल्याणकारी योजना तुम्हाला राबवता येतील, ते राबवण्याचं त्यांना स्वातंत्र्य आहे. आणि how we can deny, त्यांचे शब्द आहेत, त्यांचा जो राईट आहे तो कसं काय आपण काढून घेऊ शकतो, म्हणून वर्गीकरणाला त्यांनी मान्यता दिली, बाकीच्यांनी त्याला संमती दिली. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्याच्यामुळे तीनशे एक्केचाळीस कलमाचा भंग होत नाही. तीनशे एक्केचाळीस कलम आपल्याला माहीत आहे की त्याची पॉवर, एस सी कास्ट बनवण्याची पॉवर फक्त पार्लमेंट, प्रेसिडेंट आणि पार्लमेंटला आहे. त्याच्यानंतर की त्याच्या ढवळाढवळ होत नाही असं म्हणाले की त्यांच्या अधिकारामध्ये ढवळाढवळ होत नाही आणि क्रिमिनल लागू करता येऊ शकतं वगैरे वगैरे. आणि इरॉनॉस इरॉनॉस म्हणजे एन एम थॉमस केसमधला ई व्ही चिन्नय्याचा जस्टिसचा जो जजमेंट आहे तो चुकीच्या गृहितावर आधारलेला आहे, चुकीच्या इंटरप्रिटेशनवर आधारलेला आहे. आणि त्याच्यामुळे ते आपल्याला कास्टची जी लिस्ट आहे ते जे म्हटलं आहे त्यांनी की caste itself is a class असं वर्डिंग आहे, म्हणजे कास्ट हाच एक वर्ग आहे, त्याच्यात पुन्हा वर्गीकरण करता येत नाही असं जे त्यांनी म्हटलेलं आहे तर ते चुकीचं आहे असं माननीय जस्टिस यांनी म्हटलेलं आहे. आता मित्र, हा जो निर्णय आहे या निर्णयाकडे पाहत असताना आपण त्याची चिकित्सा केली पाहिजे की मुळातच ह्या राखीव जागा ज्या आल्या, ह्या राखीव जागा कश काय आल्या? मी फार आपला वेळ घेणार नाही. राईट फ्रॉम the beginning बाबासाहेबांची एक थिअरी आहे, आपण सर्वजण या ठिकाणी सुशिक्षित आहात, बुद्धिवादी लोक आहात, म्हणून मी ब्रोकन मॅन ते दोन हजार चोवीसचा जो जजमेंट आहे त्याच्या पाठीमागचा जो इतिहास आहे, माननीय साहेबांनी सकाळी त्याचा ओझरता उल्लेख बरेचदा केलेला आहे की या राखीव जागेची तरतूद ही का आली, का निर्माण झाली, त्याचं कारण असं आहे की भारतीय समाजव्यवस्था ही जातीनी ग्रासलेली होती आणि त्याच्यामुळे जे खालच्या जातीचे लोक होते त्या वरच्या जातीच्या लोकांना सम वेगवेगळ्या प्रकारच्या पोस्टमध्ये किंवा कुठल्याही प्रकारच्या सामाजिक प्रक्रियेमध्ये त्यांना दूर ठेवलं जात होतं, त्यांना प्रतिनिधित्व नव्हतं. आणि म्हणून हे प्रतिनिधित्व ते अस्पृश्य आहेत, त्यांना नाकारल्या गेलं आहे, ते मायनॉरिटीमध्ये आहेत, ते पुरेशा संख्येने नाहीत आणि त्यांच्यावरती हजारो वर्षापासून हिस्टॉरिकली they are depressed आणि म्हणून they are depressed. त्याच्यानंतर ते शेड्यूल कास्ट झाले, एकोणीसशे पस्तीसच्या लिस्टमध्ये ते आले, शेड्यूल कास्ट हा शब्द तिथे पहिल्यांदा आला. आणि मग हा जो भाग आहे तर या राखीव जागाचा मूळ उद्देश अनटचेबिलिटी हा आहे, हा पॉवर्टी निर्मूलनाचा कार्यक्रम नाही. आणि जर माननीय न्यायमूर्ती याला पॉवर्टी निर्मूलनाच्या दृष्टिकोनातून जर त्याचं इंटरप्रिटेशन करत असतील तर तो या कॉन्स्टिट्यूशनल फिलॉसॉफीचा भंग आहे की ज्याचा उल्लेख बेला त्रिवेदींनी देखील केलेला आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, अहो हे कॉन्स्टिट्यूशनमध्ये रिझर्वेशन पॉलिसी आली ही काय अशीच आली का हो? आपल्या सगळ्यांना माहीत आहे, मी त्याच्या फारसं डिटेलमध्ये जात नाही. दोन वर्ष अकरा महिने सात दिवस, अकरा सेशन, एकशे पासष्ट दिवस आणि एकशे चौदा दिवस त्याच्यावर ड्राफ्टच्या शब्दाशब्दावर चर्चा झालेली आहे. आणि आपल्याला हेही माहीत आहे की पहिलं जे रिडिंग झालं याच्यानंतर ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशनच्या याच्यानंतर एकोणीसशे सेहेचाळीसची गोष्ट मी करतोय, दोनशे सात सभासद होते त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये आपल्याला असं दिसतं की हे कॉन्स्टिट्यूशनचा एक ना एक शब्द त्याच्यामध्ये जवळपास अडीचशे लोक बॅरिस्टर आणि लॉयर्स होते. या प्रत्येकाने आपापली मतं त्याच्यावरती मांडलेली आहेत, प्रत्येक शब्दावरती मतं मांडलेली आहेत. आणि आपल्याला आपल्यापैकी बऱ्याच लोकांना कल्पना असेल की सुरुवातीला तीनशे एकोणनव्वद सभासद होते वेगवेगळ्या गटांचे, राजे प्रतिनिधी संस्थाना वगैरे सगळ्यांचे, कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीचे एवढे मेंबर होते. ठीक आहे हो, तुम्ही बेला त्रिवेदींना एकट्यांना मायनर म्हणून किंवा त्यांचं एक मत म्हणून तुम्ही बाजूला ठेवू शकता, किंवा ई व्ही चिन्नय्याच्या केसमध्ये तुमच्यापेक्षा कमी संख्या आहे म्हणून त्यांचं जजमेंट.